सर्टिफिकेट तर मिळणारच पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत ऍडमिशन ओपन फॉर ऑल कंप्युटर कोर्सेस ना शिक्षणाची अट ना वयाची अट कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते बी जॉब रेडी फॉर ऑन कॅम्पस एज वेल एस ऑफ कॅम्पस इन द फील्ड ऑफ आय टी सेक्टर एकमेव कोडिंग क्षेत्रातील सॉफ्टवेअर कंपनी क्वालिटी सर्टिफिकेट कम्प्युटर कोर्सेस साठी मी जॉईन केले स्टॉन्स ऑफ टेक्नॉलॉजी ऍड्रेस रत्न प्लाझा बिल्डिंग आमराई रोड महासत्ता चौक इचलकरंजी खुनाच्या गुणातील साक्ष मागे घेण्यासाठी मारहाण करून चारचाकी वाहनावर दगडफेक करत नुकसान केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी तिघा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे उदय नानासो पारडे अमर नानासो पारडे व रणजित विजय पारडे तिघे राहणार जयभीम झोपडपट्टी अशी त्यांची नावे आहेत याबाबतची फिर्याद शिवाजी भागवत गरड व सत्तावीस राहणार तारदाळ यांनी दिली आहे याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी तारदाळेतील शिवाजी गरड हा पत्नीसह जात असताना तिघा संशयितांनी त्यांना अडवत शिविगाळ केली खुनाच्या गुन्ह्यात साक्ष मागे घेण्यासाठी धमकी देत मारहाण करून दोघांनाही जखमी केले तसेच गरड यांच्या चारचाकी वाहनावर दगडफेक करत नुकसान केल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक नाथा गळवे करत आहेत